नमस्कार लातूरकर मित्रांनो, आम्ही एक तुमच्यासाठी लातूरमध्ये नवीन लोकेशनमध्ये भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये D Mart रोडपासून अगदी जवळ असलेला व डी मार्टच्या अगदी समोर असलेला एक नवीन लोकेशनमध्ये भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये आम्ही तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये बंगलो घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता अगदी four B H K bungalow. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र प्रॉपर्टी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी अशी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतात. चला तर आपण पाहू शकता, आता आपण आलेलो आहोत भीमाशंकर रेसिडेन्सीपासून अगदी जवळ. पाहू शकता अगदी भारती गीते साहेबांची पण ले इथे अपार्टमेंट आहे मित्रांनो. अगदी पाहू शकता सुंदर अशा लोकेशनमधील हे असलेलं भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये हे एक नवीन एक बंगलो घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी दिशा पश्चिम दिशा आहे, चाळीस फुटाचा रोड आहे, फोर व्हीलर पार्किंग आहे. सुंदर असे नवीन लोकेशनमधील असलेला हा बंगलो आहे मित्रांनो. जर कोणाला हे बंगलो घ्यायचे असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे. अगदी पाण्याची बोर आहे, नळ आहे आणि अगदी महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला व भीमाशंकर रेसिडेन्सीमध्ये हे बंगलो आहे मित्रांनो. चला आपण आता हॉलमध्ये आलो आहोत. हॉलमधील पूर्ण साईज तुम्ही पाहू शकता. सुंदर असा पी ओ पी फर्निचर केलेले हॉल आहे मित्रांनो. जर कोणाला अगदी स्टाईल्स पण पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात बसवण्यात आलेले आहे. हा एक नवीन बंगलो आहे. जर हे घ्यायचे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आम्ही तुम्हाला अगदी या बाजूला आतमधूनच पायऱ्या आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला किचन आहे, अगदी या बाजूला बेडरूम आहे, टॉयलेट बाथरूम आहे व सुंदर असे नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. अगदी किचनमधील तुम्ही स्टाईल पाहू शकता. अगदी वास्तुशास्त्रानुसारच बांधलेले हे किचन तुम्ही पाहू शकता. वरती स्टाईल सुंदर अशी स्टाईल बसवण्यात बसवण्यात आलेली आहे. एल टाईपचे किचन आहे. अगदी देवघरसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. वरती कपाटे पण काढण्यात आलेले आहे. ह्या बाजूला फ्रीज ठेवण्यासाठी पण ठेवू शकता. वरती नेंटल तुम्ही पाहू शकता व भांडे ठेवण्यासाठी असं पूर्ण कपाट पण का रॅक पण देण्यात आलेला आहे, तुम्हाला पाहू शकता. अगदी याच बाजूला एक देवघरची जागा पण सोडण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी सेपरेट देवघरांची जागा सोडण्यात आलेली आहे. सुंदर असा बंगलो करण्यात आलेला आहे मित्रांनो. अगदी बंगलोची किंमत ओनरने पाहू शकता. सुंदर असे लोकेशनमधील हे आहे मित्रांनो. अगदी याच बाजूला एक व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेले आहे. एकदम सुंदर असे बांधकाम करण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता.
बंगलोची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला कॉल या एस एम एस WhatsApp करू शकता मित्रांनो. चला आपण आता फर्स्ट बेडरूममध्ये आलो आहोत. हा फर्स्ट बेडरूममधील पण पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो. अगदी फुल फर्निचर असलेला हा पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जाऊया. सेकंड फ्लोअर पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो, दोन मजली कंस्ट्रक्शन आहे. हा वरती हॉल आहे, वरती हॉल तुम्ही पाहू शकता. गॅलरी तुम्ही पाहू शकता, सुंदर असे मोठी गॅलरी सोडण्यात आलेली आहे मित्रांनो. सुंदर असा बंगलो हा आहे मित्रांनो. चला आपण आता मास्टर बेडरूम पाहू शकता. सेकंड फ्लोअर मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. वरती पी ओ पी पण पाहू शकता, वरती नेंडल पण देण्यात आलेले आहे. अगदी या बाजूला पण बेडरूम मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. Maharashtra property real estate.